अभियंता दिनानिमित्त इचलकरंजी येथील समीर नाईक यांना मराठी विज्ञान परिषद मुंबई यांचेमार्फत मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या पुरस्कार प्रदान. मराठी विज्ञान परिषदेच्या वतीने दरवर्षी अभियंता दिनानिमित्त दिला जाणारा भारतरत्न मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या पुरस्कार यंदा इलेक्ट्रॉनिक्स अभियंता समीर नाईक यांना प्रदान करण्यात आला. अभियांत्रिकी क्षेत्रात त्यांनी केलेल्या उल्लेखनीय योगदानाची दखल घेत हा सन्मान देण्यात आला आहे. पंधरा सप्टेंबर रोजी भारतरत्न मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांची जयंती अभियांत्रिकी क्षेत्रात विशेष दिन म्हणून देशभर साजरी केली जाते. भारताचा अभियंता दिन म्हणून या दिवसाचे औचित्य साधून मराठी विज्ञान परिषदेतर्फे विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचा प्रमुख आकर्षण होता प्रतिष्ठेचा विश्वेश्वरय्या पुरस्कार वितरण समारंभ. या वर्षीच्या पुरस्कारासाठी निवड समितीने समीर नाईक यांची निवड केली. इलेक्ट्रॉनिक्स क्षेत्रात त्यांचे संशोधन, नवनवीन तंत्रज्ञानाचा विकास आणि समाजोपयोगी कार्य यामुळे त्यांनी विशेष ख्याती मिळवली आहे. तंत्रज्ञान क्षेत्रात त्यांनी केलेल्या कामाचा लाभ विद्यार्थ्यांना, संशोधकांना तसेच औद्योगिक क्षेत्रालाही होत असल्याचे समितीने नमूद केले. मुंबईतील स्थानिक तंत्रज्ञान संस्थेत पार पडलेल्या या समारंभाला मराठी विज्ञान परिषदेचे अध्यक्ष प्रा डॉक्टर उदयभानू जोशी, ज्येष्ठ वैज्ञानिक डॉक्टर अनिरुद्ध देशपांडे तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी समीर नाईक यांच्या कार्याचे मनपूर्वक कौतुक केले. डॉक्टर जोशी यांनी आपल्या भाषणात सांगितले की आजच्या डिजिटल युगात तंत्रज्ञानाचा विकास वेगाने होत आहे. अशा काळात अभियंते समाजासाठी नवनवीन उपाययोजना आणतात. समीर नाईक यांचे कार्य हे नव्या पिढीतील अभियंत्यांसाठी प्रेरणादायी आहे. पुरस्कार स्वीकारल्यानंतर समीर नाईक यांनी मराठी विज्ञान परिषदेचे आभार मानले आणि पुढील काळातही अभियांत्रिकी क्षेत्रात समाजोपयोगी काम करण्याचा संकल्प व्यक्त केला. गेल्या चार दशकांहून अधिक काळापासून मराठी विज्ञान परिषद ही संस्था विज्ञान, तंत्रज्ञान क्षेत्रात महत्त्वपूर्ण उपक्रम राबवत आहे. त्या पार्श्वभूमीवर दिला जाणारा हा पुरस्कार अत्यंत प्रतिष्ठेचा मानला जातो. त्यामुळे यंदा हा सन्मान प्राप्त झाल्याने समीर नाईक यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.